मिरजेतील नर्सिंग महाविद्यालय व वसतिगृह इमारतीसाठी चौतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची प्रशासकीय मान्यता प्राप्त आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये नव्याने सुरू करण्यात आलेल्या बी एस सी नर्सिंग महाविद्यालयाच्या नूतन इमारत आणि विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासाठी राज्य शासनाकडून चौतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांच्या निधीची प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली असून या कामाचे टेंडर काढण्यात येऊन लवकरच काम सुरू केलं जाणार आहे अशी माहिती माझी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर यांनी दिली आमदार सुरेश खाडे हे माध्यमांशी बोलत होते नवीन शंबर बीएसी नर्सिंग महाविद्यालय व मान्यता घेण्यासाठी वैद्यकीय सचिव वाघमारे साहेब यांच्यासोबत बैठक झाली तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत नर्सिंग महाविद्यालय व वसतिगृह कामास प्रशासकीय मान्यतेसाठी तीन वेळा बैठक झाली होती तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांच्यासोबत दोन वेळा बैठक झाली त्यानंतर मंजुरी मिळाल्यानंतर महाराष्ट्र राज्य हाय पॉवर कमिटी मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत झाली वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत झालेल्या बैठकीनुसार मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे नवीन शंभर बी एस सी विद्यार्थ्याकरिता नर्सिंग महाविद्यालय व वसतिगृहाचे बांधकाम करण्यासाठी चौतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांच्या निधीची प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील सांगली मिरज व कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील न्याय उद्घाटन संपन्न होत असून आज अखेर तीन चार पाच सहा सात या वॉर्डातील एकूण बारा कोटी बत्तीस लाख इतक्या रकमेच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले आहे उर्वरित दोन आणि वीस प्रभागामधील विकास सुद्धा उद्घाटन केले जाणार आहे ग्रामीण भागातील आरग मालगाव बेडग महिशाळ या गावातील छत्तीस कोटी सहा लाख इतक्या रकमेची कामाचे उद्घाटन करण्यात आले आहे या महिन्या अखेर उर्वरित ग्रामीण व शहरी भागातील मंजूर विकास कामांचे उद्घाटन संपन्न होणार आहेत माझ्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना बंधु बहिणींना कार्यकर्त्यांना ज्येष्ठांना माता बहिणींना सगळ्यांना माझ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आज दिवाळीची गिफ्ट म्हणून मी आज आपल्याला सांगू इच्छितो की आपण सव्वीस दो दोन दोन हजार चोवीस रोजी आपण एक नर्सिंग कॉलेजची मान्यता घेतली होती शंभर सीटची त्याला झालं वर्ष होऊन गेलं आणि वर्षाच्या आतमध्ये आपण त्या मुलांची सुखसोय व्हावी यासाठी त्यांना वस्तीगृह आणि त्यांना कॉलेज असं आपल्या मिरज रुग्णालयाच्या मिरज शासकीय रुग्णालयाच्या प्रशासनामध्ये ते व्हावं मुलांचे ऍडमिशन झालेले आहेत पण त्यांच्या सुखसोय जो उपलब्ध होत्या त्यासाठी आम्ही पाठपुरा केला त्यामध्ये गिरीश महाजननीही आम्हाला सहकार्य केलं त्यावेळी ते आरोग्यमंत्री होते आता मुसरी साहेब आहेत मुश्री साहेबांनी पण आम्हाला सहकार्य केलं आणि काल हा जे आर रात्री हा बाहेरपास जवळ चौतीस कोटी एकोणचाळीस लाखाचा जे आर हा आपल्याला उपलब्ध झालेला आहे त्याची प्रशासन मान्यता मिळालेली आहे आता टेंडर सिस्टम टेंडर नंतर बांधकाम करून एका वर्षाच्या आतमध्ये मुलांना वस्तिगृह आणि त्यांचं कॉलेज सुसज्ज असं वापरण्यास देण्यासाठी आम्ही प्रयत्न करशील आहोत दुसरी गोष्ट आहे की हा हा ज्या निघाला त्या पद्धतीनं आज शहरातली आणि ग्रामीण भागातली उद्घाटन मोठ्या संख्येनं चाललेले आहेत आज आम्ही वार्ड क्रमांक तीन चार पाच सहा ची उद्घाटन आम्ही संपन्न केली हा पाच मध्ये आम्ही उद्घाटन घेतली ती उद्घाटन जवळजवळ बारा कोटी बत्तीस लाखाची उद्घाटन आम्ही केलेले आहेत त्याच्या वर्कआउट झालेले आहेत कामं पण चालून सात होणार आहेत त्याचबरोबर आम्ही ग्रामीण भागातही उद्घाटन आम्ही चालू केलेले आहेत त्यामध्ये आरग मालगाव बेडक म्हैसाळ ह्या गावाची उद्घाटन झाली त्या गावाचे उद्घाटन झाले ती छत्तीस कोटी आणि सहा लाखाची उद्घाटन आम्ही संपन्न केलेले उर्वरित वाढ वीस आणि दोन हा उद्या वीस घेतोय परवा दोन घेतोय आणि उरलेली गावं आम्ही घेऊन असा मी हा प्रोग्राम आम्ही इलेक्शनच्या अगोदर संपवायचा प्रयत्न करतोय जे पैसे उपलब्ध झाले जनतेसाठी त्याची टेंडर निघाली कॉन्ट्रॅक्ट फायनल झाली उद्घाटन केल्यानंतर लगेच कामं चालू करण्याचे आम्ही आदेश दिलेले आहेत आणि ताबडतोब ही कामं इलेक्शनच्या चालू होती त्यामुळं इलेक्शन उद्या कामं चालू झाली तर ती पुन्हा बंद होत असतात आजारशेचाही पण त्याच्यावर होत नसतो त्यामुळे कामं चालू करण्यासाठी आम्ही प्राधान्य दिलेलं आहे दहा टक्के पैशावर करण्यात हे पैसे आता आपल्याला उपलब्ध झालेत त्याचं टेंडर निघेल कॉम्पॉर्ट मग सांगितलं की एका वर्षाच्या त्या मुलांना सुविधा आम्ही उपलब्ध करून देणार आहे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती असतील किंवा नगरपालिका नगरपंचायत असतील महानगरपालिका असेल त्या निवडणुका आम्ही वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही ते लढणार आहोत वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिले की आपण स्थानिक स्तरावर विचार करा सगळं करा पण महायुती म्हणून आपण लढणार आहोत त्यामुळं महायुतीवाल्यांनीही आम्हाला विनंती करायची आहे जे मित्रपक्ष यांच्या विनंती करायची आहे की आपण ह्या पद्धतीने आपण आपण लढायचं आहे आणि नगरपालिका पंचायत समिती ह्या जेणेकरून आपल्या ताब्यात कशा येतील हा प्रयोग आपल्याला करायला लागेल